तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. कवितेचं नाव आहे बैल. बैल. लहान असताना मनसोक्त हुंदडायचो आणि थकून आईच्या दुधाळ स्तनाजवळ जायचो. लहान असताना मनसोक्त हुंदडायचो आणि थकून आईच्या दुधाळ स्तनाजवळ जायचो. तुम्ही मला खुंट्याला बांधून माझ्या आईचे दूध विकायचे, माझे कुपोषण व्हायचे. तुम्ही मला खुंट्याला बांधून माझ्या आईचे दूध विकायचे, माझे कुपोषण व्हायचे. तरुण झालो तेव्हा तरुण झालो तेव्हा अंड ठेचून नांगरायला लावली शेती, लाख मुलांचं करून टाकलं दमन, तुमच्या हिरवेपणासाठी घातलं मातीत मालक, तरी तुम्ही आत्महत्या करता मालक, तरी तुम्ही आत्महत्या करता.
वाह, क्या बात है!
तरी म्हणजे अशा प्रकारची कविता.